नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गूळ घालून केलेली शाबूची खीर. दूधही फाटणार नाही आणि एकदम चवीला मस्त अशी शाबूची खीर तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि दूध उकळून घ्यायचं आहे. हे दुधाला उकळी आल्यानंतरच आपण याच्यामध्ये शाबू घालणार आहोत. शाबू छान भिजलेला पाहिजे, रात्रभर असा शाबू भिजवून घ्यायचा आहे. तर एक वाटी दुधाला अर्धी वाटी शाबू घ्यायचा आहे. शाबू छान भिजला असल्यामुळे खीर ही छान तयार होते. तर हे बघा, छान दूध उकळलेलं आहे. आता आपण गॅस कमी करणार आहोत आणि आता याच्यामध्ये आपण शाबू घालून घ्यायचा आहे. तर गॅस कमी ठेवूनच आपल्याला शाबूची खीर ही शिजवून घ्यायची, म्हणजे शाबूही छान शिजला जाईल आणि खीरही छान चविष्ट अशी तयार होते. आता परत दुधाला छान उकळी येऊ द्यायची आणि परत हलवून घ्यायचे. तीन चार उकळीमध्ये शाबू छान शिजला जातो. एक वाटीभर शाबूची खीर खाल्ली तर पोट भरतं अगदी आणि पोट दिवसभर भरल्यासारखं राहतं. तर आता हे बघा, शि खीर शिजत आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून हे आपल्याला खीर खाली उतरवून घ्यायची आहे गॅसच्या आणि आपल्याला हे दूध थंड करून घ्यायचं आहे. एकदम थंडही नाही पण असं कोमट करून घ्यायचं आहे. गरम दुधामध्ये जर गूळ घातला तर दूध फाटलं जातं आणि खीर चवीला मग चांगली लागत नाही. खाली उतरून घेतल्यावर एक मिनिटभर या खिरीला असं हलवून घ्यायचं आहे. मग वाफ गेली की दूध जरा कोमट होतं. तर हे बघा, दूध कोमट झालेलं आहे आणि छान दुधालाही दाटसरपणा आलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये चार चमचे एवढा गूळ घालून घेतलेला आहे. आवडीनुसार घालायचे आपल्याला, कमी जास्त गोड कितपत लागतं ते. तर मी याच्यामध्ये गुळाची पावडर घातलेली आहे. तुम्ही साधा गूळ असा चिरून घातला तरी चालेल. मस्त खीर तयार होते आणि चविष्टही होते. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.